दमदार आमदार. मला आज कळालं खऱ्या अर्थाने. आजपर्यंत मी पस्तीस जिमचं ओपनिंग केलेलं आहे दादा, महिला कुस्तीच्या आखाड्यांचे उद्घाटन केलेले आहेत, पण महिलांची एवढी चांगली जिम, जेव्हा मी दीड वाजता इथं आले, दोन वाजता जिमला मला वर्कआउट करायचं होतं. मी फोन केला, मला वर्कआउट करायचं आहे, कुठे करू? ते बोले आपलीच जिम आहे जिथं उद्घाटन करायचं आहे, तुमच्यापासनं सुरुवात करा. जेव्हा मी सुरुवात केली, माझा आवडता जो प्रकार आहे व्यायामातला तो म्हणजे लेग्स. जेव्हा पाया मजबूत असतो, घाम गाळायचा असतो, तेव्हा मी आले आणि मी जेव्हा वर्कआउट केलं तर दादा खऱ्या अर्थाने महानगरपालिकेच्या तुमच्या माध्यमातून ही जिम तुम्ही उभारली आहे. एवढे चांगले इक्विपमेंट्स प्रायव्हेट जिममध्ये सुद्धा नसतात. चेंजिंग रूमसुद्धा इतका प्रशस्त, टॉयलेट बाथरूम सर्व्हिस सोय ही प्रायव्हेटमध्ये सुद्धा नसते. ते तुम्ही ह्या गावात तुम्ही उभारलंय तुमच्या संकल्पनेतनं. दादा, अनेक लोक आम्हाला कार्यक्रमाला बोलता आणि म्हणतात पहिलेच भाषण लिहिलेलं असतं, तुम्ही तसं बोला, पण इथे मात्र तसं झालं नाही. मला फक्त महिलांबद्दल बोलायचं आहे की चौकटीमध्ये राहणं सोडून द्या. लाडकी बहीण आज खऱ्या अर्थाने म्हणता येईल की भावानी ओवाळणीमध्ये प्रत्येक महिलेसाठी जिम ओपन केलेली आहे. म्हणजे दादानी सा तुम्हाला ओवाळणीमध्ये जिम दिली, आता तुम्हाला फक्त त्या चौकटीतनं बाहेर यायचं आहे.